पहा, फळ्यावर मी वाक्य लिहिलेली आहे. मी काहीच करत नाही, मी काहीच केलं नाही. दोन्ही वाक्यात शेवटी नाही हा शब्द आहे, म्हणजे दोन्ही वाक्य नकारार्थी वाक्य आहेत. अगोदर आपण वाक्य कोणत्या प्रकारचे आहेत, होकारार्थी आहेत का नकारार्थी आहेत का प्रश्नार्थक आहेत पाहायचं. हे आहे दोन्ही वाक्य नकारार्थी आहेत. मी काहीच करत, सध्या करत नाही, सध्या करत नाही मी, म्हणजे हे साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य. मी काहीच केलं नाही, माग केलं, क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर ल, ला, ली, ले, लो असेल तर साधा भूतकाळ. हे साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्य आहे. साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्यासाठी आणि प्रश्नार्थक वाक्यासाठी डू आणि डज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. डू हे अनेकवचनी कर्त्यासाठी, डज हे एकवचनी कर्त्यासाठी आणि आय साठी देखील डू वापरतात. मी काहीच केलं नाही म्हणजे हे साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्य आहे. साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्यासाठी आणि प्रश्नार्थक वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद प्रत्येक कर्त्यासाठी. साध्या वर्तमान काळामध्ये डू आणि डज, साध्या भूतकाळामध्ये डीड. मी काहीच करत नाही, मीला आय, एक नंबरला कर्ता असतो, दोन नंबरला सहाय्यकारी क्रियापद असतो. I do, DO do हे सहाय्यकारी क्रियापद. I do nothing, NOTHING. I do nothing, मी काहीच करत नाही. I do nothing, मी काहीच केलं नाही. मीला आय, सहाय्यकारी क्रियापद कोणतं येणार आहे इथं? डीड येणार आहे. प्रत्येक कर्त्यासाठी डीडच. I did nothing, NOTHING, nothing म्हणजे काही. I do nothing, I did nothing. तुला माहित नाही का? तुला आठवत नाही का? माहित नाही का सध्या बोलत आहे, म्हणजे हे साध्या वर्तमान काळातील नकारार्थी प्रश्नार्थक वाक्य आहे. साध्या वर्तमान काळातील नकारार्थी प्रश्नार्थक वाक्य, कारण शेवटी का आहे म्हणजे प्रश्नार्थक वाक्य आहे आणि हे नकारार्थी असल्यामुळे डू किंवा डज ही सहाय्यकारी क्रियापद येणार. पण कर्ता कोण आहे? तू. तुला यू, यू म्हणजे डू हे सहाय्यकारी क्रियापद. Don't you, DO, do not किंवा don't you, do not किंवा DON apostrophe T, don't you know, KNOW, know म्हणजे माहीत असणे. पहा इथं do not you know पण चालतंय, don't you know म्हणजे do नॉटचं संक्षिप्त रूप आहे डोंट.
Do नॉटचं संक्षिप्त रूप आहे don't. Don't you know? तुला आठवत नाही का? Don't you, DON'T म्हणजे डोंट आणि do don't म्हणजेच do not. Do not you. आठवणे, remember, REMEMBER, remember म्हणजे आठवणे. Don't you remember? Don't you know? Don't you know? Don't you remember? पहा, इथं हे साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहेत आणि प्रश्नार्थक वाक्य आहेत. नकारार्थी प्रश्नार्थक वाक्य नकारार्थी असल्यामुळं डू आणि नॉट आलेला आहे आणि प्रश्नार्थक म्हणजे सहाय्यकारी क्रियापद एक नंबरला आलेला आहे. Don't you know? Don't you remember? आज कोणता वार आहे? What day is it today? What day is it today? What day is it today? काल कोणता वार होता? काल भूतकाळामध्ये. WHAT what म्हणजे कोणता, काय, प्रश्नार्थक शब्द आहे. What day was it yesterday? What day was it yesterday? What day was it yesterday? उद्या कोणता वार आहे? What day is it tomorrow? What day is it tomorrow? What day is it tomorrow? आज तारीख काय आहे? तारीख किती आहे? काय तारीख आहे? What date is it today? What date is it today? What date is it today? सोमवारी तारीख काय आहे? What date is it on Monday? What date is it on Monday? तू काय करतोस? तू काय म्हणतोस? तू काय खेळतोस? ही सर्व वाक्ये साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहेत. करतोस, खेळतोस, काय करतोस हे साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य. कायला वाट आलेला आहे आणि डू हे सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे तू या कर्त्यासाठी. तू काय करतोस? What do you do? What do you do? DO do म्हणजे करणे. What do you do? तू काय म्हणतोस? What do you say? What do you say? What do you say? तू काय खेळतोस? What do. बा, प्रश्नार्थक वाक्यानंतर दोन नंबरला सहाय्यकारी क्रियापद. What do you play? What do you play? तुला काय माहित आहे? What do you know? What do you know? KNOW, know म्हणजे माहित असणे. What do you know? तुला काय आवडतं? What do you like? What do you like?
इथं आज कोणता वार आहे? What day is it today? काल कोणता वार होता? What day was it yesterday? उद्या कोणता वार आहे? What day is it tomorrow? मी तुला काय सांगितलं? मी तुला काय विचारलं? या वाक्यात सगळ्यात शेवटी शब्द कोणता आहे? नीट लक्ष ठेवा. शेवटी ल आहे. ल ला ली ले. क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर ल ला ली ले लो असेल तर साध्या भूतकाळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. हे साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य. मग साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्यासाठी आणि प्रश्नार्थक वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद. मी तुला काय सांगितलं? कायला what, WHAT, what. प्रश्नार्थक वाक्य असेल तर वाक्य कोणत्याही काळातील असू दे, प्रश्नार्थक वाक्य असेल, प्रश्नार्थक शब्द एक नंबरला. या वाक्यामध्ये प्रश्नार्थक शब्द आहे काय, मग तो एक नंबरला, इंग्रजी वाक्यात एक नंबरला येतो प्रश्नार्थक शब्द. What did सहाय्यकारी क्रियापद दोन नंबरला. What did I सांगितलं, TELL tell म्हणजे सांगणे हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. डीड आलेलं आहे म्हणून क्रियापदाचे पहिले रूप. साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात किंवा होकारार्थी वाक्यासाठी. हे होकारार्थी वाक्य आहे पण प्रश्नार्थक वाक्य आहे. डीड आलेलं आहे म्हणून क्रियापदाचे पहिले रूप. What did I tell you? What did I tell you? मी तुला काय सांगितलं? मी तुला काय विचारलं? वाट प्रश्नार्थक शब्द एक नंबरला, WHAT what दोन नंबरला सहाय्यकारी क्रियापद. What did I कर्ता, what did I ask, ASK ask म्हणजे विचारणे, YOU you म्हणजे तुला. What did I ask you? तू काय म्हणालास? तू काय ठरवलं? प्रश्नार्थक वाक्य आहे. काय प्रश्नार्थक शब्द आहे? इथं देखील काय आहे? प्रश्नार्थक शब्द आहे. काय ठरवलंस, काय म्हणलास? साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य. हे साध्या भूतकाळातील वाक्य आहेत म्हणून साध्या भूतकाळातील आहेत पण प्रश्नार्थक आहेत म्हणून सहाय्यकारी क्रियापद येणार आहे. साध्या भूतकाळामध्ये डीड हे सहाय्यकारी क्रियापद केव्हा? प्रश्नार्थक शब्दानंतर म्हणजे दोन नंबरला. WHAT what हे प्रश्नार्थक शब्द एक नंबरला, what did सहाय्यकारी क्रियापद दोन नंबरला, प्रश्नार्थक शब्दानंतर दोन नंबरला सहाय्यकारी क्रियापद. What did you say?
What did you say? S A Y say म्हणजे म्हणणे. डीड हे सहाय्यकारी क्रियापद येतो, कारण हे साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. प्रश्नार्थक शब्द 2 नंबरला सहाय्यकारी क्रियापद. What did you say? What did you say? तू काय ठरवलंस? प्रश्नार्थक शब्द वाट, सहाय्यकारी क्रियापद कोणता आहे? डीड येणार आहे. हे साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद what did आणि त्यानंतर कर्ता. कर्ता कोण आहे? तू. तुला you. What did you decide? D E C I D E हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. S A Y से म्हणजे क्रियापदाचे, S A Y से म्हणजे म्हणणे, हे देखील क्रियापदाचे पहिले रूप आहे. डीड आलेला आहे म्हणून क्रियापदाचे पहिले रूप आलेलं आहे. डीड आलेलं आहे, क्रियापदाचे पहिले रूप. D E C I D, decide म्हणजे ठरवणे. What did you decide?